नमस्कार मी किरण मार्गदर्शक अविनाश फराटे आज मी पारगाव येथील प्रगती शेतकरी मच्छिंद्र जगताप यांच्या शेतात आलेलो आहे आपण त्याला किरण टेक्नॉलॉजी या वर्षासाठी दिली होती तर त्याचे काय रिझल्ट आले आता याच्यापूर्वी आहे ना आम्ही कधी टेक्नॉलॉजी वापरली नव्हती तो, पण चालू वर्ष वापरल्यामुळे ना खालून पहिल्यांदा हे केलं आणि पाच दिवसांनी एक स्प्रे दिला त्याचा काही पीठ झालं तुम्हाला त्याचा पीठ म्हणजे असं झाला की हे जे पानाची जे पाना, पाना रुंदी आहे ना ते पहिले पानं एकदम छोटे होते तर आता हे जे म्हणजे तीन पोट रुंदीचे पानं अशी म्हणजे इतकी पानाची पाना रुंदी वाढली फुटवे जे आहेत ना हे फुटवे ते सगळे एक समान एक सारखे आणि जाडी पण जास्त आहे याची जाडी आहे ना म्हणजे जास्त वाटते म्हणजे तसं व्यवस्थित आहे सगळं सोडून किती दिवस झाले आज वीस दिवस झालेला आहे त्याला अजून एक्सप्रे याचा घ्यायचा बाकी आहे तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी समाधानी खुश आहे मी धन्यवाद